आणि भाजप किंवा आर एस एस शिवसेना काय करणार आहे हे लढण्यापेक्षा तुमच्याकडे कोणतं चिन्ह शिल्लक राहिलं याची चिंता करावी. तुम्हाला तुम्ही कोणत्या चिन्हावर लढणार आहे, आम्ही कुठल्या चिन्हावर लढणार नाही लढणार हे Bhajap R S S Shiv Sena पाहिजे. तुम्ही तुमचं बघा ना, तुमची काय परिस्थिती आहे.
तर असं जर झालं तर काय परिस्थिती?
कसं होणार? पहिली गोष्ट, ज्याला आमचं भविष्य दिसतं त्यांनी त्याचं भविष्य सांगावं ना, आम्ही आमचं बघू.
कारण त्यांना भीती आहे की दोन हजार एकोणीसमध्ये जसं झालं होतं तेच आता होऊ शकतं.
त्याला आमच्या भीतीपेक्षा स्वतःची भीती बाळगावा की त्यांचं काय होणार आहे.
संजय राऊतांनी असा एक आरोप केला आहे की शिंदे गटामध्ये घोटाळेबाज आणि टेंडरबाज लोक आहेत.
मग आता एवढा मोठा काल आदित्यचा पाढा मंत्रालयामध्ये वाचला गेला, मुख्यमंत्र्यांनी वाचला टेंडर घोटाळ्याचा, तो काय आहे? पंचवीस वर्षापासून महापालिकेच्या टेंडर घोटाळ्यामध्ये कोण गाजतंय? अहो तुम्ही कफन सोडले नाही, तुम्ही खिचडी सोडली नाही, खिचडी चोर झाले. तुम्ही लोकांचं रेमडेसिवीर इंजेक्शन सोडलं नाही, तुम्ही शवपेटी सोडली नाही. कोणत्या घोटाळ्याबाजाकडे लक्ष द्यायचं आता? बाकी आम्ही समजू शकतो बाहेरचं, पण गोरगरिबाच्या तोंडाची खिचडी पण नाही सोडत.
अंबादास दानवे जे विरोधी पक्ष आहेत त्यांनी असा आरोप केला आहे की शिंदे हे आरक्षणाच्या मुद्द्यावरती गोलमाल करत आहेत.
काय करायचं काय नाही ते तुम्हाला येणाऱ्या काळात आमचं दिसणार आहे. त्याच्यामुळं कोण काय विरोधी पक्ष तर आम्ही काय त्याला मोजत नाही. पण एकनाथ शिंदे साहेब हा एक वचनी माणूस आहे, शिवरायांची शपथ त्यांनी घेतलेली आहे आणि त्यांच्यावर राज्यातल्या सगळ्या धर्माच्या लोकांचा विश्वास आहे. आणि मग धनगर आरक्षण असेल, लिंगायतचं असेल, वडर समाजाचं असेल, मुस्लिम समाजाचं असेल, ब्राह्मण समाजाचं असेल, ओबीसीला धक्का किंवा इतर समाजाला धक्का न लावता असेल, ते सगळ्या गोष्टीचा ताळमेळ बसून योग्य ते निर्णय घेतील.
काल
रेशीम किडे घेऊन जायचा काय विषय आहे? आज राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब रेशमासारखे चमकूनच राहिलेले आहेत. ते स्वतःच आज आजच्या मध्ये महाराष्ट्राचा एक अष्टपैलू नेतृत्व म्हणून पुढे येऊन राहिलेले आहे, एक अनमोल चमकणारा हिरा म्हणून समोर येऊन राहिलेले आहे. एवढ्या मदती कधी पाहिल्या का सगळ्या राज्यामध्ये? कधी कोणी कधी दिल्या का मागच्या सरकारने कोणी आजपर्यंत? कुठेही दुर्घटना घडो एकनाथ शिंदे हजर, कुशाळवाडीत पाय तुडवत गाडा तुडवत पाण्यात एकनाथ शिंदे हजर, समृद्धीवर पंचवीस लोक जळले एकनाथ शिंदे हजर, कुठं काही घटना घडू द्या एकनाथ शिंदे हजर. अरे तुम्ही तर घराच्या बाहेर निघले नाही.
संसदेची घुसखोरी झाली, त्यामध्ये ज्या ज्यांनी पास दिला आहे त्यावरून शरद पवारांनी असा सवाल उपस्थित केला की पास कोणी दिली याची किंमत सरकारला मोजावी लागेल.
काही कोणाला किंमत मोजावं लागत नाही. ते काही घुसखोर काही शस्त्रधारी नव्हते, ते काही आतंकवादी नाहीत, ते काही देशाची दुश्मन नाहीत, उन्हाळ पोरं आहेत आणि काहीतरी लक्ष वेधण्याकरता त्यांनी हा प्रकार केलेला आहे. याला उन्हाळ उन्हाळ टप्पूपणाशिवाय दुसरं काही आपण म्हणू शकत नाही. ना ते घुसखोर आहेत, ते ना आतंकवादी आहेत, ते ना देशद्रोही आहेत.
काहीतरी पाच सात मुलं एकत्र आले आणि काहीतरी माझ देशाचं लक्ष वेधायचं म्हणून त्यांनी केलेलं कृत्य आहे. आरक्षणाच्या संदर्भात मी सगळ्या धर्माच्या संदर्भात बोललो, पण कट ऑफ डेट मी कधी दिली नाही, कधीच दिली नाही. आम्ही जे कायदेशीर बसेल आम्ही तेच देणार आहे. उद्या कोणीही लढ, उद्या एका दिवसात एका दिवसात शेवटी सरकार कायद्यानं चालतं. कायद्यानुसार जर आपण करणार नाही तर ते सगळं खोटं पडेल. उद्या हेच आंदोलन करते म्हणतील तुम्ही आम्हाला फसवलं म्हणून, धोका दिला म्हणून, मग त्याला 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 उत्तर कोण द्यायचं? त्याला उत्तर कोण द्यायचं? किंवा ते जर आरक्षण जर सर कोर्टात फेल ठरलं तर इतक्या मोठ्या मराठा समाजाचं काय पाप, म्हणजे त्यांच्या बिचाऱ्यांचं जे काही उद्ध्वस्त होणार आयुष्य आहे त्याचे पाका पापाचे भागीदार आम्ही व्हायचं आहे का? त्याच्यामुळे आंदोलनकर्त्यांनी आंदोलनाची भूमिका ठेवावी. सरकार कायदेशीर काम करून राहिले आणि जे फेब्रुवारीमध्ये साहेबांनी सांगितलं तोपर्यंत सगळे कायदेशीर अहवाल येणार आहे आणि त्यावेळेला टिकणारं आरक्षण त्यांना मिळणार आहे. कोणाच्याही उपोषणाचा आंदोलनाच्या डेडलाईनकडे आमचा संबंध नाही आहे. आम्ही शासन म्हणून आमचे मुख्यमंत्री कायदेशीर काम करून आले, जे कायद्याच्या चाकोरी जेवढा वेळ त्यांना लागणार आहे तो वेळ फार फार दीड महिन्यापर्यंतचा आहे आणि म्हणून त्यांनी देखील तेवढी तग सहन करावी, वाट पाहावी. एकनाथ शिंदे साहेब कोणाला धोका देणार नाही किंवा सरकार देखील नाही.